आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संदर्भातली जी महत्त्वाची नोटीस आहे, सूचना ही ग्रामविकास विभाग अंतर्गत जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, यानुसार जी भरती प्रक्रिया आहे जिल्हा परिषद सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत ही परीक्षा राबवण्यात आली होती आणि या परीक्षेमध्ये जे निवड झालेल्या जे उमेदवार आहेत, निवड यादीतील उमेदवारांना 31 मार्च 2025 पूर्वी जी नियुक्ती आहे ही नियुक्ती दिली जाऊ शकते. तर पाहू शकता, जी केस होती न्यायालयीन प्रकरण होतं, तत्कालीन जे तत्काळ त्यात न्यायालयीन प्रकरण होतं, या संदर्भातली सूचना आज देण्यात आली आहे. सर्व जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा जे परिषद आहेत यांना याबाबतची सूचना देण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता, माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या अंतर्गत रीट याचिका 12842/2024 अंतर्गत यानुसार संदर्भ पाहू शकता यामध्ये देण्यात आलेला आहे. शासनाचा यामध्ये 15 ऑक्टोबर 2024चं जे पत्र आहे यामध्ये पाहू शकता जी मार्गदर्शक सूचना आहे की जे आरोग्यसेवक 50% यांची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने राबवायची आहे. यानंतर 2 डिसेंबर 2024 रोजीचं पत्र आहे. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचे 7 मार्च 2025चे आदेश आहेत. तुम्ही जर अधिकृत संकेतस्थळ पाहिलं तर पाहू शकता ही जी केस आहे यामध्ये 2 केसेस होत्या. तर ही जी केस आहे पाहू शकता औरंगाबाद खंडपीठाअंतर्गत जी दाखल झालेली 7 मार्चला केस डिसमिस झालेली आहे. केस डिसमिस झाली म्हणजे केसमध्ये काय निर्णय लागलेला आहे, निकाल, या संदर्भातली माहिती या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये मी दिली होती, तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. यामध्ये केस डिसमिस झाली याचा अर्थ पाहू शकता निकाल जो आहे यापूर्वीचा जो म्हणजे यापूर्वी ज्या पद्धतीने निवड प्रक्रिया पार पडण्यात येणार होती त्याच पद्धतीने पार पडावी अशा संदर्भातला हा निकाल देण्यात आला आहे. पाहू शकता यामध्ये ऑर्डर जी आहे ही अपलोड करण्यात आली आहे. पाहू शकता इथे जे अधिकृत संकेतस्थळ आहे केस स्टेटसमध्ये इथे व्ह्यू सेक्शनवर जी ऑर्डर आहे ही डिटेलमध्ये अपलोड करण्यात आली आहे. आता ही पूर्ण ऑर्डर मी डिटेलमध्ये सांगत बसत नाही, कारण महत्त्वाचं जे माहिती आहे आपल्याला केस डिसमिस झालेली आहे याचाच अर्थ आहे की सरकारच्या शासनाच्या बाजूने जो निकाल आहे हा देण्यात आला आहे. म्हणजेच जे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांची जी नियुक्ती आहे यापूर्वी जी मार्गदर्शक सूचना देण्यात आली होती त्यानुसार होऊ शकते. आता पाहू शकता जी आजची सूचना जी देण्यात आली आहे सर्व जिल्हाधिकारी यांना ग्रामविकास विभागांतर्गत, तर यामध्ये काय म्हटलं आहे ते आपण पाहूयात. यामध्ये पाहू शकता उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 येथील माननीय उच्च न्यायालयाच्या 7 मार्च 2025 रोजीच्या आदेशाची प्रत सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. म्हणजे पाहू शकता ही जी प्रत आहे हा आदेश आहे 7 मार्चला ही ऑर्डर अपलोड करण्यात आली आहे. आदेश अधिकृत जो संकेतस्थळ आहे तुम्ही सुद्धा इथे चेक करू शकता. केस स्टेटसमध्ये जी केस आहे हायकोर्ट ऑफ बॉम्बे पाहू शकता बेंच औरंगाबाद, औरंगाबाद खंडपीठांतर्गत जी उच्च न्यायालयामध्ये जी केस होती याची आदेशाची प्रत चेक केली जाऊ शकते. यामध्ये काय निकाल देण्यात आला आहे यानुसार माननीय उच्च न्यायालयाने 27 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये शासनपत्र दिनांक 15 ऑक्टोबर 2024च्या कार्यवाहीस स्थगिती दिली होती. तथापि माननीय न्यायालयाने आता संदर्भ क्रमांक 3 येथील आदेशान्वये रीट याचिका पाहू शकता 11842/2024 खारिज म्हणजेच डिसमिस केली आहे. म्हणजे निकाल जो आहे हा शासनाच्या बाजूने लागलेला आहे. सबब माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या 7 मार्च 2025 रोजीच्या आदेशाचे अवलोकन करून संदर्भ क्रमांक 1 येथील शासनपत्र पाहू शकता. शासनपत्र आहे 15 ऑक्टोबर 2024नुसार पुढील कार्यवाही तात्काळ करावी ही विनंती आहे. म्हणजे पाहू शकता जे शासनपत्र होतं 15 ऑक्टोबरचं ते तुम्ही इथे पाहू शकता. हे शासनपत्रकाची लिंक आहे. हे शासनपत्रकाची लिंक इथे टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आहे आणि डिस्क्रिप्शनसुद्धा मध्ये सुद्धा आहे. ती मार्गदर्शक सूचना ग्रामविकास विभागाकडून जारी करण्यात आली होती की आरोग्यसेवक 50% जी कार्यवाही आहे म्हणजे निवड प्रक्रिया तुम्हाला कशा पद्धतीने राबवायची आहे. आपण पुन्हा एकदा पाहूयात की या सूचनेमध्ये काय सांगण्यात आलं होतं. तर पाहू शकता डिटेलमध्ये नीट क्लिअरली नाही आहे, पण यामध्ये विषय होता जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या निवडीबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत हे जाहीर करण्यात आलं होतं. तर यामध्ये पाहू शकता आपल्या याच्यामध्ये डिटेलमध्ये जे मार्गदर्शन आहे उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने विषयांकित प्रकरणी यामध्ये निर्देश आहेत. यामध्ये ग्रामविकास विभाग अधिसूचना आहे 4 जून 2003 मधील तरतुदीनुसार ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान गुण मिळवून गुणवत्ता यादीत मिळालेल्या स्थान मिळालेल्या हंगामी फवारणी अनुभवधारक उमेदवारांची यामध्ये पाहू शकता शासन निर्णय 4 मे 2022 मधील तरतुदीनुसार कागदपत्र पडताळणी करून पात्र उमेदवारांची आरोग्यसेवक 50% पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गात प्रथम नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे ज्यांच्याकडे अनुभवाचं सर्टिफिकेट आहे आणि जे निवड यादीत आहेत यांचं प्रथम प्राधान्य देऊन त्यांना नियुक्ती देण्यात यावी. आणि यानंतर काय आहे पुढे, उपरोक्तप्रमाणे कार्यवाही केल्यानंतर उमेदवार उपलब्ध न झाल्यास व पदे रिक्त राहत असल्यास, उमेदवार जर उपलब्ध नाही आहे, अनुभवाचं प्रमाणपत्र असलेला उमेदवार उपलब्ध नाही आहे आणि पदे रिक्त आहेत, अशा वेळेला महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम 1964 मधील 5(2 मध्ये नमूद केल्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी व विभागीय आयुक्त यांची कार्यवाही करावी आणि त्यानंतर हंगामी फवारणी कर्मचारी अनुभव धारण करणाऱ्या तथापि लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणाऱ्या उमेदवारांची यामध्ये स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करून सामान्य प्रशासन विभागाच्या जे 4 मे 2022 प्रमाणे गुणवत्तेनुसार नियुक्ती देण्याची कार्यवाही करावी. हंगामी फवारणी कर्मचारी अनुभव धारण न करणाऱ्या व निवड झालेल्या उमेदवारांना फवारणीचे काम देण्यापूर्वी त्यांना आवश्यक ते प्रशिक्षण देण्यात यावे आणि आवश्यक प्रशिक्षणानंतरच त्यांना फवारणीचे काम देण्यात यावे. ही मार्गदर्शक सूचना कधीची आहे पाहू शकता. हे पत्र आहे 15 ऑक्टोबर 2024 साठीचं सर्व जिल्हाधिकारी यांना, सर्व जिल्हा जे परिषदा आहेत यांना देण्यात आलं होतं. यानुसार पाहू शकता इथे काय सांगण्यात आलेलं आहे. आजची जी सूचना आहे, आजची जी सूचना देण्यात आली आहे ग्रामविकास विभाग यांच्या अंतर्गत, यामध्ये म्हटलं आहे की उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ 7 मार्च 2025च्या आदेशाचे अवलोकन करून संदर्भ क्रमांक 1 येथील शासनपत्र आहे 15 ऑक्टोबर 2024नुसार पुढील कार्यवाही ही तात्काळ करावी. म्हणजे जे मार्गदर्शक सूचना आहे ही 15 ऑक्टोबर 2024चीच ग्राह्य धरून त्या पद्धतीने पुढील कार्यवाही करावी. आता या संदर्भात पूर्ण क्लेरिफिकेशनसाठीचं जे सूचनापत्रक आहे हे सुद्धा अधिकृत संकेतस्थळावर लवकरच उपलब्ध करून दिलं जाईल आणि त्यानुसार जी पूर्ण प्रक्रिया आहे ही करून या पद्धतीने जी उमेदवारांची निवड प्रक्रिया आहे ही लवकरात लवकर म्हणजेच 31 मार्च 2025च्या आत पूर्वी केली जाऊ शकते. या संदर्भातले नियुक्ती आदेश जे आहेत हे लवकरच जाहीर केले जाऊ शकतात आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.